युगामागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नमस्कार. आजचे आपले वृत्त आहे सुमंदारमाला. सुमंदारमाला म्हणजे भुजंगप्रयात आणि भुजंगी या दोघा बहीण भावांची झालेली भाऊबीज म्हणजेच सुवंदा सुमंदारमाला. आपण मागच्या भागात बघितलेलं आहे, भुजंगप्रयात या वृत्तामध्ये य चार वेळा येतो आणि भुजंगी या वृत्तामध्ये य तीन वेळा येतो आणि शेवटी शेवटचा चा पुसला की लघु गुरु य मा एवढं शिल्लक राहतं, तो भुजंगी झाला. आणि आता ह्या दोन वृत्तांना जेव्हा आपण एकत्र करतो म्हणजे भुजंगप्रयात भुजंगी, भुजंगप्रयात भुजंगी, भुजंगप्रयात भुजंगी, तेव्हा जे वृत्त मिळतं आपल्याला तेच म्हणजे सुमंदारमाला. म्हणजेच काय, पहिल्या ओळीत भुजंगप्रयातचं लक्षण असतं आणि दुसऱ्या ओळीत भुजंगीचं लक्षण असतं. पहिल्या ओळीत चार वेळा य येतो आणि दुसऱ्या ओळीत तीन वेळा य आणि लघुगुरू म्हणजे यमा यमा. ओके, म्हणजे कसं असतं बघा, यमाचा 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 यमा, हे झालं सुमंदार मालेचं लक्षण. ओके, आणि जर हे लघुगुरू या क्रमामध्ये तो तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल म्हणजे य य म्हणजे लघु, मा म्हणजे गुरु आणि चा म्हणजे गुरु, तर लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु असं न लक्षात ठेवता काही जण असंही लक्षात ठेवतात, त्याला लगावली म्हणतात. लघुला ल म्हणायचं आणि गुरुला गा म्हणायचं. लघुला ल, लघु म्हणजे ऱ्हस्व तर ल म्हणायचं, गुरु म्हणजे दीर्घ तर ग ला गा असं दीर्घ करायचं. ओके, तर ह्यालाच काही लोक लगावली पण असं म्हणतात. कसं लक्षात ठेवायचे, तर यमाचा यमाचा य गण आपण बघितलं होतं, तर काही लोक असं लक्षात ठेवतात, लगागा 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 लगा. ओके, म्हणजे पहिल्या ओळीत बारा अक्षर येणार आणि दुसऱ्या ओळीत अकरा अक्षर येणार. शेवटचा चा पुसला की भुजंगी वृत्त होता, आपण मागच्या भागात बघितलेला आहे. भुजंग प्रयातमध्ये चार वेळा य आणि भुजंगीमध्ये तीन वेळा य आणि लघुगुरू. तर एकूण किती अक्षर असणार आहेत सुमंदार मालामध्ये? पहिल्या ओळीत बारा, दुसऱ्या ओळीत अकरा, पहिल्या ओळीत बारा, दुसऱ्या ओळीत अकरा, बारा अकरा बारा अकरा बारा अकरा, झटपट पटापट बारा अकरा. तर असं सुमंदार माला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात फेमस आपली उदाहरण आहे त्याचं, अर्थात कवी कुसुमाग्रज यांची पृथ्वीचे प्रेमगीत ही कविता. ओके, चला एकदा ऐकूया. युगामागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना. किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. नव्हाळीतले ना उमाळे उसासे, नाती आग अंगात आता उरे, विझोनी आता यौवनाच्या मशाली, उरी राहिले काजळी कोपरे.
परी अंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील अन जागती. न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे आणि मी मागुती. परी दिव्य ते तेज पाहून पूजून, घेऊ गळ्याशी कसे काजवे. नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. अजून एक कडवं आहे, तेही मला आवडतं. गमे की तुझ्या रुद्र रूपात जावे, मिळोनी गळा घालुनी या गळा. तुझ्या लाल ओठातली आग प्यावी, मिठीने तुझ्या तीव्र व्हाव्या कळा. अमर्याद मित्रा तुझी थोरवी अन, मला ज्ञात मी एक धूलिकण. अलंकारणाला परी पाय तुझे, धुळीचेच आहे मला भूषण. तर आजचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.